शहापूर शहरात नामांकित RS Damani English माध्यमिक शाळेत इयत्ता 5वी ते 10वी पर्यंतच्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या 10वी ते 12वी विद्यार्थिनींचा मानसिक पाली तपासणीच्या बहाण्याने विवस्त्र करून छळ केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. हा प्रकार ठाणे जिल्ह्यातील शहापूर शहरातील नामांकित इंग्लिश स्कूलमध्ये घडला. या प्रकरणी पीडित विद्यार्थिनींच्या पालकांच्या तक्रारीवरून मुख्याध्यापिकेसह 5 शिक्षिका व शाळा प्रशासन व्यवस्थापन समितीत असलेल्या 2 महिला आणि शिपाई अशा 8 जणांवर शहापूर पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
RS Damani स्कूलमध्ये काल एक अत्यंत घृणास्पद घटना घडलेली आहे. बाथरूममध्ये नेऊन मुलींना कपडे काढून त्यांना चेक करण्यात आलेलं आहे. तर ही अत्यंत घृणास्पद जी घटना घडलेली आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही आज इथे जमलेलो आहोत. आणि प्रिन्सिपलांनी ही ऑर्डर दिल्यामुळे मावशांनी ते काम केलेलं आहे आणि हे चुकीचं आहे म्हणून आम्ही पॅरेंट्स सगळे एकत्र येऊन आज त्याच्याबद्दल निषेध करत आहोत. आणि ही घटना पुन्हा घडू नये आणि आमच्या मुलींना ह्या गोष्टीचा त्रास होऊ नये पुन्हा पुन्हा, यासाठी आम्ही हा निषेध केला. आणि आम्हाला ह्या प्रिन्सिपल या नकोच आहेत. आणि ही पहिली वेळ नाही आहे, खूप वेळा या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि चुकीच्या ॲक्शन स्वतःहून डिसाईड करून ह्या प्रिन्सिपल घेतात, हे खूप चुकीचं आहे. आणि आम्ही आमच्या मुलींना यांच्या भरोशावरती, यांच्या सेफ्टी, यांच्या भरोशावरती एक शाळेमध्ये सेफ्टी म्हणून आम्ही कसं काय समजायचं? एक सेफ्टी आम्हाला आमच्या मुलींमध्ये साठी हवी आहे.
ना असं आहे का 9वी ते 10वीच्या पोरींना जे आहे ते सगळं कळतं, पण 5वी 6वीच्या पोरींना काय कळतं? काहीच नाही कळत. त्यांच्याबरोबर असं झालं आहे तर त्यांना म्हणजे एकदम रडू आलं आहे त्यांना शाळा घरी जाऊन. ते पोरी जे आहेत आमची, माझी मुलगी आहे ती 10वीला आहे, ती घरी येऊन अर्धा तास रडली. नंतर तिने बेडरूमचा दरवाजा उघडला आणि बोलते, मम्मी आमच्याबरोबर खूप घाणेरडं झालं आहे शाळेत काहीतरी. मी तिला विचारलं काय झालं आहे ते सांग मला स्पष्ट. ती बोलते काय गरज नाही, तू शाळेत येऊ नको. ती एकदम घाबरली आणि मला पण शाळेत पाठवायची गरज नाही. तर आम्ही सगळ्यांनी पॅरेंट्सला फोन लावला, त्यांना विचारलं का शाळेत काय काय झालेलं आहे असं, तर ते आम्हाला बोलले का तुम्ही शाळेत या, आम्ही पण चाललो आहे शाळेत. आणि मग शाळेत तिथे जे आम्ही इथे येऊन बघितलं तर ती नकारच देते का मी असं केलेलं काही नाही आहे. आणि आमच्या पोरी का मग खोटं बोलतायत का? 10वीच्या आणि 9वीच्या पोरींना सगळं कळतंय का हे काय आहे काय नाही आहे. आता आम्ही पडद्यामध्ये राहतो, ती स्कार्फचं पण अलाउड करत नाही. दुसऱ्या टीचरांना तिने स्कार्फचं अलाउड केलेलं आहे. आमच्या पोरीने तिच्याशी स्पष्ट विचारलं, आम्ही परमिशन घेतली का आम्हाला स्कार्फ अलाउड करा तुम्ही शाळेत. ती स्पष्ट तिने नकार दिला आम्हाला. तर ती बोलते का नाही, स्कूलमध्ये स्कार्फ चालत नाही. तशी आमची पोरी जीन्स घालून आणि जॅकेट वगैरे घालून ती येते स्कूलमध्ये, पण ही काय पद्धत नव्हती तिची. ती एकदम एकदम रूड केलं तिने आमच्या पोरांबरोबर.
काल रोजी जो शाळेमध्ये गैरप्रकार घडलेला होता, शाळेतील मुलींवरती. त्यामध्ये आज रोजी आपल्याला घटनेची माहिती मिळाली. आपण तात्काळ त्या शाळेमध्ये गेलो आणि त्यामध्ये पालकांची तक्रार घेऊन आपण पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि यामध्ये एकूण 8 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये मुख्याध्यापिका आहे, त्यानंतर काही शिक्षिका आहेत आणि पूर्ण शालेय प्रशासन, तिथलं जी काही शाळेची जी समिती आहे त्यातील काही लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. आरोपींना अटक करण्याची कारवाई सुरू आहे. हो, यामध्ये पालकांचा पोलिसांवर कुठलाही रोष नाही, कारण जसे पोलिसांना माहिती मिळाली त्यानुसार पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी गेलेले आहेत, त्या प्रकरणाची दखल घेतलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे, आरोपींना अटक केलेली आहे. त्यामुळे पालकांचा कुठलाही रोष नाही.